तुमच्याकडूनही होतं का असं कधी कधी? तर कमीत कमी काम काढायचं म्हटलं ना मी, तर मला असा उद्योग वाढत असतो. तर सकाळी सकाळी मी अशी इथे घरभर रांगोळी काढून ठेवलेली आहे. रांगोळी मला फारशी आवडत नाही, तरी देखील इथे मी आज रांगोळी काढून ठेवली. तर ही रांगोळी काढण्यामागचं कारण म्हणजे मी घेतलेला होता नवीन मिक्सर. तर या मिक्सरचं मला उद्घाटन करायचं होतं, म्हणून मुलांसाठी हेल्दी टेस्टी असा नाश्ता करायचं मी ठरवलं. नेहमी नेहमी डब्यासाठी चपाती भाजी आणि नाश्त्याला देखील चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला होता मुलांना. त्यामुळे आज मी मस्त हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता करणार होते. तर पसाऱ्याकडे दुर्लक्ष करून आपण नाश्त्याकडे कॉन्सन्ट्रेट करूया. माझा उद्योग वाढलेला होता, त्यामुळे मला थोडासा उशीर झाला, पण तुम्ही अशी चूक करू नका. तर माझ्याकडून काय चूक झाली ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा नाश्ता कमीत कमी साहित्यामध्ये होतो आणि झटपट देखील तयार होतो. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी काय केलं, इथे मूग घेतले होते, अख्खे मूग घेतलेत मी. अख्खे मुगाऐवजी तुम्ही इथे मुगाची डाळही वापरू शकता. तर इथे मी 1.5 कप इतके मूग घेतलेले आहेत. 1.5 कपामध्ये नाश्ता, 4 जणांचा नाश्ता आणि 2 जणांचे डब्बे आरामात होऊन जातात. आणि सोबतच यामध्ये तांदूळ घालून घेतलेले आहेत. हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, तांदूळ ऑप्शनल आहेत, तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या. आता हे कमीत कमी आपल्याला सगळं एकत्र करून ना 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायचे आहे. छान असं भिजल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडून काय चूक झाली ते मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण मी माझा जो जुना मिक्सर होता ना, त्यामध्ये मी जो चटणीचा जार असतो ना, त्यामध्येच सगळं वाटण किंवा इडलीचं बॅटर हे वाटत होते. म्हणजे बऱ्यापैकी मोठाच होता तो चटणी जार, त्यामुळे मी एकत्रच वाटत होते. दुसरं भांडं मी कधी यूजच केलं नव्हतं. दुसरं भांडं यूज न करण्यामागचं कारण म्हणजे मला बरीच भांडी घासायचा कंटाळा येतो, त्यामुळे मी एकाच भांड्यात सगळ्या गोष्टी उरकून घेत होते आणि चटणी आणि बॅटर देखील. त्यामुळे इथे देखील मी तीच पद्धत फॉलो करायला गेली, पण झालं असं, नवीन भांडं नवीन मिक्सर, त्यांना राग आला आणि असा माझा उद्योग वाढला. म्हणजे ज्या त्या भांड्याचा वापर ज्या त्या गोष्टीसाठीच वापरायचा. म्हणजे चटणी जारचा वापर हा चटणी वाटण्यासाठीच करायचा आणि बॅटर जारचा वापर हा बॅटर वाटण्यासाठीच करायचा. तर इथे माझा उद्योग वाढलेलाच होता. नंतर काय, मग मी नंतर घेतलं दुसरं भांडं घासून. हे भांडं मी वापरायला काढलेलं नव्हतं. नंतर माझं हे काम वाढलं आणि मी शेवटी हे फायनली भांडं घासून यामध्ये बॅटर वाटण्यासाठी घेतलं. तसाही मला उशीर झालेलाच होता, त्यामुळे म्हटलं की आता हे देखील वाटून घ्यावं. तर जो काढलेली रांगोळी होती ना, ती मी तशीच ठेवली, कारण मुलींना घाई होती डब्बा करून देण्यासाठी. त्यामुळे अगोदर मी बॅटर सगळं वाटून घेतलं आणि म्हटलं सर्वात शेवटी मुली शाळेला गेल्याच्या नंतरच आपण साफसफाई करून घ्यावी. तर जमेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचं मी असं बॅटर तयार करून घेतलं. तर इथे वाटत असताना ना मी जास्त पाण्याचा वापर करणार नाही आहे, कारण इथे मी ना धिरडे करणार आहे, त्यामुळे अगदी थोडंसंच यामध्ये पाणी मी घालून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने बॅटर केले. तुम्ही जर इथे डोसे करणार असाल ना तर पाणी वाढवू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊया. आणि यासोबत खाण्यासाठी आपण मस्त चटणी करून घेऊया. तर नेहमी आपण रेग्युलर खोबऱ्याची चटणी तर करतोच, पण मुलींना सहसा टोमॅटो खात नाही, तर म्हटलं आज मुलींना ना टोमॅटोची चटणी करून द्यावी म्हणून मस्त असे लाल लाल टोमॅटो घेतले. तर थोडेसेच इथे टोमॅटो घेतलेत मी, साधारण 5-6 छान रफली चॉप करून घेतले. आणि आता आपण याची चटणी करून घेऊया. गॅसवर पॅन गरम करून घेतला, साधारण 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की जिरे घालून घ्यायचे. छान असे तडतडले की यामध्ये इथे मी काय करणार आहे, 1 चमचाभर उडदाची डाळ घेतलेली आहे. ही काळे उडदाची डाळ घेतली. ही वापरल्यामुळे ना आपल्याला शेंगदाण्याचा कूट वापरायची गरज पडणार नाही, त्यामुळे इथे मी उडदाच्या डाळीचा वापर केला आहे. नेहमी तर शेंगदाण्याचा कूट घालतोच आपण, आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे काय होतं, थोडीशी गोडसर चटणी लागते, तर तशी नको होती, त्यामुळे इथे मी उडदाची डाळ घालून घेतली. सोबतच 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या. 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. डाळ छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आणि लसूण थोडासा गोल्डन झाला की यामध्ये आपल्याला आपण जे चिरलेले टोमॅटो आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत. तर छान असं मिक्स करून घेतलं आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी ना इथे थोडंसं मी मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे टोमॅटो अगदी 5च मिनिटात शिजले जातात. अगदी थोडेफार कच्चे राहिले तरी काही हरकत नाही. तर इथे पाहू शकता टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहेत. इतपत परतवून घेतले. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि हे आपल्याला बऱ्यापैकी थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर एकदा या पद्धतीने तुम्ही टोमॅटोची चटणी करून पहा. इडली, डोसा कशासोबतही खूप छान लागते. आता यावेळेस वेगळी अशी चटणी म्हणून ही मी टोमॅटोची चटणी केलेली आहे. आता यामध्ये आल्याचे तुकडे घालून घेते आणि सोबतच इथे मी ना कोमट पाण्यामध्ये या लाल मिरच्या भिजत ठेवलेल्या होत्या. भिजवल्यामुळे ना वाटताना पटकन वाटल्या जातात, नाहीतर अशा मध्ये मध्ये त्या चिली फ्लेक्स सारख्या राहून जातात. त्यामुळे भिजत ठेवायच्या म्हणजे छान बारीक अशा वाटल्या जातात त्या. तर इथे मी 4 घेतलेले आहेत. या मिरच्या ऑप्शनल आहेत, तुमच्याजवळ असतील तरच घालून घ्या किंवा स्किप केल्या तरी काही हरकत नाही आहे. टेस्ट सेमच लागणार आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि इथे मी पाणी न घालता छान असं बारीक इथे टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे.
इथे पाहू शकता आपण जी डाळ वापरलेली आहे ना त्याने छान असं बाइंडिंग आलेलं आहे चटणीला. तर बऱ्यापैकी वाटून झाली की आता आपण याला फोडणी करून घेऊया. तर पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आता आपल्याला मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की कढीपत्त्याची पाने आणि यामध्ये मी काय करणार आहे, लाल मिरच्या माझ्याजवळ आहेत त्यामुळे मी घालून घेतल्या, नाहीतर तसंही काही ऑप्शनल आहेत या मिरच्यांचा, तसंही मला तरी काही उपयोग वाटत नाही, फक्त दिसण्यासाठी छान दिसतात त्यामुळे मी घालून घेतलंय. आता आपल्या ज्या मिरच्या आपण वाटणामध्ये घातल्यात ना त्या तिखट नाही आहेत, त्यामुळे तिखटपणासाठी थोडंसं लाल तिखट घालून घेतलं आणि आपण जे बॅटर तयार केलं ते घालून घ्यायचं. 2 मिनटं छान असं परतवून घ्यायचं. इथे मी थिक अशी चटणी करते त्यामुळे इथे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर गरज वाटली ना तर थोडंसं पाणी वाढवू शकता. आता गॅस बंद करून घेऊया, आपली चटणी तयार झाली आहे. आता चटणी आपण साईडला ठेवली. आता लगेच आपण आपले धिरडे करायला घ्यायचे आहेत. गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅनमध्येच इथे मी धिरडे करून घेणार आहे. म्हणजे काय ना पॅनमध्ये अगदी झटपट होतात, त्यामुळे इथे मी पॅनचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर डोसे करायचे असेल ना तर डोस्याचाही पॅन तुम्ही इथे घेऊ शकता आणि फक्त बॅटर थोडंसं लिक्विडी करायचं म्हणजे डोसे छान कुरकुरीत तयार होतात. इथे मी धिरडे करतीये त्यामुळे या पद्धतीने करून घेतले. डब्यामध्ये देणार असाल ना तर धिरडे बेस्ट ऑप्शन आहे, कारण बराच वेळ ते सॉफ्ट राहतात, त्यामुळे इथे मी धिरडेच करून देणार आहे. तर एक साईड छान अशी सुकली की आपण दुसऱ्या बाजूने देखील शेकून घेऊया. धिरडे दोन्ही बाजूने शेकले ना तर छान लागतात, त्यामुळे दोन्ही साईडने छान खमंग आणि खरपूस असे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असा कलर देखील आलेला आहे. तर मस्त गरमागरम आपले इथे धिरडे करून झालेले आहेत. याच पद्धतीने आपण ना सगळे धिरडे करून घेऊया, म्हणजे डब्यासाठी आणि नाश्त्यासाठी अगोदर करून घेऊया आणि नंतर शिल्लक राहिलेली आपली साफसफाई तर आहेच. धिरडे खाण्यासाठी इतके टेस्टी होते ना, तर नंतरची जी वाढलेली कामं होती ना माझी ती करण्यात मला अजिबात कंटाळा आलेला नव्हता. बॅटरची तयारी ना आदल्या दिवशी करून घेतली तरी काही हरकत नाही आहे, तसेही आता थंडीचे दिवस आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर प्लीज एकदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन हेल्दी रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.